अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज एकोणीस जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे पडिले वळण इंद्रिया सकळ आणि ख दुसरे मज नाही आता नेमिलिया चित्तापासून या. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग. पडले वळण इंद्रिया सकळ भाव तो निराळा नाही दुजा. तुका म्हणे नेत्री केली ओळखण तटस्थते ध्यान विठोबाचे. वळण या शब्दाचा अर्थच वाकडेपणा. सरळ या शब्दाचा अर्थ त्यात वाकडेपणा येणार नाही. वळण या शब्दाचा दुसरा अर्थ सवय. व्यसनांची सवय असो, बडबड करण्याची असो, ऐकण्याची असो अथवा निष्कारण उपदेश करण्याची सवय असो, यालाच पडिले वळण इंद्रिया सकळ भाव तो निराळा नाही दुजा असे म्हटले जाते. वळण आणि वळणामधला भाव वेगळा नसतो. वळण सरळ नसते, जे सरळ असते ते वळणात मोडत नाही. तुकारामांचा प्रस्तुतचा अभंग पांडुरंगाच्या भक्तीने वेड्या झालेल्या भक्ताविषयी आहे. ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग. ध्यानात आणि मनात जागृती आणि स्वप्न अवस्थेमध्ये एका पांडुरंगाशिवाय मला दुसरे काही सुचत नाही. ही माझी सवय म्हणा किंवा हे माझे वळण म्हणा. तुमच्या मुलांना सरळ वळणेच नाहीत हे वाक्य वळण आणि सरळ असणे शक्य नाही. सरळ आणि वळण असणे शक्य नाही. असो, पडिले वळण इंद्रिया सकळ, इंद्रियांना जसे वळण असेल त्याप्रमाणे त्याची वर्तणूक होणार आहे. आधी होता संत संग तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना. तुकारामांचे ध्यान चित्त मन सदैव पांडुरंग स्मरणे असल्या कारणाने तुकाराम महाराज पांडुरंग झाले तरी तुकाराम पांडुरंग हरी वासुदेव हरीच म्हणणार, रामकृष्ण हरीच म्हणणार. दासीला पट्टराणी केले मात्र दासीचा मूळ स्वभाव हिंडण्याचा, ती हिंडतच राहणार. वाघ कधी गवत खाणार नाही, शेळी मांसाहार करणार नाही, कारण ज्याच्या त्याच्या इंद्रियाची वळणे आहेत. सज्जनाला वाईट वाघ म्हटले तरी जमणार नाही, दुर्जनाला चांगले वाईट वाघ म्हटले तरी जमणार नाही, कारण पडिले वळण इंद्रिया सकळ. वाघ मेमे करणार नाही, शेळी डरकाळी फोडणार नाही. एका बाईला हो म्हणण्याच्या ऐवजी ती व्हा म्हणायची आणि अगदी कर्कश आवाजात बोलायची. समजा तिने तिला कोणी विचारले, तो आई ताई स्वयंपाक झाला का? व्हा. जेवण झाले का? व्हा. त्यामुळे आळीतील किंवा येणारी पाहुणे मंडळी सारे जण तिला हसायचे. शेवटी नवरा कंटाळला आणि म्हणाला, अगं बाई होय म्हणत जा. समजा तुम्ही तुला कोणी विचारले जेवली का, तर होय म्हणावे. गावावरून आला होय, तर त्याचे उत्तर होय द्यावे. कामे झाली का, होय म्हणावे. असे नवऱ्याने सांगितले व शेवटी नवऱ्याने विचारले, तुझ्या लक्षात आले का? तिने उत्तर दिले, व्हा. एके ठिकाणी मी कीर्तनासाठी गेलो होतो. तबला वाजवणाऱ्यांनी मला सांगितले, एवढा तबला लावा. ते वृद्धग्रस्त होते. मी तबला लावत होतो, गठ्ठ्या खालीवर घेत होतो, पुडाच्या कडेने हळूहळू ठोके घालत होतो. माझी प्रत्येक कृती झाली की हा नाही नाही म्हणून मान हलवायचा. पंधरा मिनिटे झाली तरी त्याचे मान नकारात्मक हलवण्याचे थांबेना. मला राग आला आणि त्याच्या पुढे तबला ठेवला आणि म्हटले, तुम्हाला कसा लावायचा आहे तसा लावा. माझा तबला लावलेले तुम्हाला मान्यच नाही. कसाही तबला लावला तरी तुम्ही मानेने नाही नाही म्हणताय. तेव्हा तो म्हातारा म्हणाला, ओ माझे अंग कापते, मान हलते, ते तुम्हाला नाही नाही असे वाटते आहे. एकदा इंद्रियांना वळण पडले की मग चित्तामध्ये दुसरा विषय येत नाही. माता के चित पुत बैठे, कामिनी के मन में काम, धनवान के मन बैठे धन, तुका म्हणे मन राम. ज्याच्या त्याच्या आवडीच्या विषयाप्रमाणे जे ते त्यांच्या मनात बसलेले असते त्याप्रमाणे ते आपोआप सहज स्वभावाप्रमाणे बाहेर पडत असते. जो जातीवंत गायक असेल त्याच्या मुखामध्ये सदैव तो गाणे गुणगुणतच असणार. दारुड्याच्या मुखातून शिव्याशिवाय बाहेर दुसरे पडणार नाही. हा त्यांचा सहज स्वभाव बनून जातो. दारुड्या संध्याकाळच्या वेळेला रामरक्षा म्हणत बसलेला आहे असे चित्र बघायला मिळणार नाही. त्याला न शोधताही तो दारूच्या गुत्त्यावरती त्या वेळेला आढळेल.
चुकला फकीर मशिदीत, अगदी तसेच पडिले वळण इंद्रिया सकळ भाव तो निराळा नाही दुजा, असे इंद्रियाला वळण त्याप्रमाणे भाव मनातून प्रकट होणार. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.